झालं काय बाबी बस?
तेल काय सगळं.
थांबा की सगळं काढते तरी बाहेर.
थांबा काय?
झालंय यांचं सुरू, यांचं आधीच व्हायला लागले हा नंतर
आमच्या भागात आले.
जेवण झाल्यावरच खावं. भाकरी कशी खाऊ?
चपाती घे.
विनय खांडेचं झालं निम्मं खाऊन तर.
माझं पण झालं.
हे बघा जेवणात मेनू काय आहे? भाकरी, काकडी, ढबूची भाजी, खरडा, कांदा, भरलं वांग, आंबा, आंब्याचा घ्यायचा आहे सोडा, आंबा घ्यायचा आहे, आंबा, तिखट चटणी, ताक. हां, हे मसाले ताक केलेलं आहे, थंड आहे, फ्रीझरमधलं काढून आणलेलं बर्फ करून. आणि ही तिखट चटणी मस्तपैकी, तेल चटणी. तिथे इथं तिकडे सारखं जरासं.
तिथं बसता येणार नाही, सफाई नाही ते. इथं सफाई.
इथे इथे.
हे उस सकल आहे का?
बसतोय सोडा. नाही.
Tata, bye bye, see you.